हेच स्वराज्य. पुढील मोहिमेसाठी तयार रहा. जय भवानी, जय शिवाजी. संख्येने 20,000 आणि सोबतीला तोफखाना. हे नुसते सैन्य नाही, हा एक चालता फिरता गड आहे. त्यांच्या पायखाली सह्याद्रीची माती रगडली जाते. त्यांना वाटतंय हा फक्त जमिनीचा तुकडा आहे जो त्यांना. कारतलब खान, मुघल सल्तनतीचा अहंकार. त्याला खात्री आहे की तो पुण्यात पोहोचून स्वराज्याचा
पण त्याला माहीत नाही, संख्याबळ हे मैदानावर कामाला येतं, जंगलात नाही.
आम्ही इथंच आहोत, वाऱ्याची झुळूक बनून. पण त्यांना आमचा वासही येत नाहीये.
बघा त्या कड्यांकडे. खानला तिथे दगड दिसतायत, पण आपल्याला हत्यारं दिसतायत. त्यांची ताकदच त्यांची कमजोरी बनणार आहे. हे चिलखत, ह्या तोफा आज त्यांचे ओझे बनतील.
त्यांनी उंबरखिंडीत पाऊल टाकलंय. आता परतीचा मार्ग बंद.
गनिमी कावा म्हणजे पळून जाणे नव्हे. गनिमी कावा म्हणजे शत्रूला अशा जागी आणणे जिथे त्याचे संख्याबळ शून्य.
महाराजांनी हे युद्ध पुण्याच्या मैदानावर नाही, तर इथे ह्या कोंडीत लढायचं ठरवलं.
कारण इथे 20,000 लोकांची फौज एका ओळीत चालेल. एका वेळी फक्त दोनच सैनिक लढू शकतात. सह्याद्री आमचा तिसरा साथीदार आहे. झाडं आमची ढाल आहेत आणि दऱ्या आमचे सापळे.
दारुगोळा वाया घालवू नका. निसर्गाने दिलेलं हत्यार वापरा. गुरुत्वाकर्षण.
बहिर्जींच्या जाळ्याने आम्हाला आधीच सांगितलं होतं, खान कधी, कुठे आणि कसा येणार.
चुकीचे रस्ते, चुकीच्या बातम्या, शत्रूच्या मनाचा गोंधळ हेच आमचे पहिले हत्यार.
सापळा रचून तयार आहे. उंदीर आत आलाय. आता फक्त दरवाजा बंद करायचा आहे. शांत रहा, घाई नको. त्यांची भीती पिकू द्या.
इथे तलवार चालत नाही, इथे श्वासही उधार घ्यावा लागतो. उंबरखिंड आता रस्ता नाही, तो कारागृह आहे.
दुपार असूनही संध्याकाळ झालीय. खानच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे.
प्राण्यांना धोक्याचा वास माणसांच्या आधी येतो.
बघा त्यांना, किती लांब रांग आहे, पण धड आणि शेपूट दोन्ही कामाचे नाही तर.
आता नाही, अजून थोडा आत.
गनिमी कावा म्हणजे शत्रूला स्वतःहून खोलात येऊ देणं. तो दगड नाही पडला, तो इशारा होता. सह्याद्रीने दार ठोठावलं.
पुढचा रस्ता बंद.
आणि मागचा रस्ता बंद.
अडथळा नैसर्गिक वाटतोय, पण तो आम्हीच टाकलाय. तर त्याला समजलंय, ही लढाई नाहीये, ही शिकार आहे.
ही शांतता ऐका. ही शांतता आरडाओरड नाही, ही शेवटची सूचना आहे.
आपल्या राजाचा आवाज सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात घुमणार.
वर पहा, मृत्यू उभा आहे.
हा फक्त तुतारीचा आवाज नाही, हा सह्याद्रीचा श्वास आहे.
त्यांच्या तलवारी बाहेर आल्यात, पण वार कोणावर करणार? हवा! हर हर महादेव!
एक घोषणा आणि हजार मृत्यूचा निर्णय. दारुगोळा नाही, तलवार नाही, आज लढतोय फक्त निसर्ग. हे दगड नाहीये, हे राजेंची खरी ताकद आहे.
खालून वर लढणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. त्यांचं गणितच चुकलंय.
शिस्त मोडली की सैन्याची गर्दी होते आणि गर्दी युद्ध जिंकत नाही.
बघा त्या सेनापतीला, आज त्याची आज्ञा त्याचे घोडे सुद्धा मानत नाहीयेत.
महागडी शस्त्र नाही, फक्त हात, दगड आणि अचूक वेळ.
वर चढण्याचा प्रयत्न व्यर्थ आहे.
सह्याद्री चढणं गनिमाचा बसमध्ये नाही.
आता त्यांना रस्ता नाही, फक्त भीती दिसते.
त्यांची लढण्याची इच्छाशक्ती संपली. हेच तर हवं होतं.
ज्या तोफांवर त्यांना गर्व होता त्या आज मूक होऊन पडल्या आहेत त्या.
हल्ला थांबतो, कारण ज्याचं मन हरलंय त्याला मारायची गरज नसते. शिवराय दिसतात आणि युद्ध संपतं.
खानला कळलंय, आता जीव वाचवायचा असेल तर शरणागती हाच एक मार्ग आहे.
अमन, अमन!
स्वतःला वाचवण्यासाठी अमनचा नारा लावत आहे.
रक्त न सांडता जिंकलेलं युद्ध हे सर्वात मोठं युद्ध असतं.
हत्यारं खाली, गर्व खाली. आम्ही त्यांना मारलं नाही, आम्ही त्यांना सोडून दिलं.
का? कारण एक मेलेला शत्रू जमिनीत गाडला जातो, पण हरलेला जिवंत शत्रू आपल्या पराभवाची भीती घेऊन परत जातो.
त्यांनी आणलेला खजिना, घोडे आणि तोफा आता स्वराज्याच्या कामी येतील.
त्यांचीच शस्त्रे आता त्यांच्याच विरुद्ध. उंबरखिंड फक्त एक लढाई नव्हती, तो एक धडा होता.
धडा हाच की सह्याद्रीला जिंकणं अशक्य आहे.
जोपर्यंत आम्ही आमच्या जमिनीशी प्रामाणिक आहोत, तोपर्यंत आम्हाला कोणीही हरवू शकत नाही. हेच गनिमी कावा.